नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून Bigg Boss Marathi season 5 या कार्यक्रमाची जोरदार चर्चा सुरू आहे. येत्या 28 जुलैपासून हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. त्यामुळे या शोमध्ये कोणकोणते मराठी सेलिब्रिटी झळकणार याची उत्सुकता चाहत्यांना लागून राहिली आहे. अशातच आता आणखीन दोन स्पर्धकांची नावे आता समोर आली आहेत. विशेष म्हणजे या दोन्ही स्पर्धकांनी एका मालिकेमध्ये नवरा बायकोची भूमिका साकारली होती. ही कलाकार जोडी म्हणजेच कलर्स मराठी वाहिनीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेतील अभिनेता विवेक सांगळे आणि अभिनेत्री तन्वी मुंडले आहेत. या दोन्ही मराठी कलाकारांना Bigg Boss Marathi season 5 साठी मेकर्सकडून विचारणा करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मात्र त्यांच्याकडून अजूनही काहीही प्रतिक्रिया आलेली नाहीये, कारण बिग बॉसच्या घरात कोण कोण स्पर्धक सहभागी होणार आहेत हे बिग बॉस रिलीज होईपर्यंत गुपित ठेवण्यात येतं. त्यामुळे आता कदाचित विवेक आणि तन्वी हे दोघेही आपल्याला Bigg Boss Marathi season 5 मध्ये पाहायला मिळतील अशी चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, तुम्ही Bigg Boss Marathi season 5 पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.